वडिलांचा राजकीय वारसा पुढे नेत जितेंद्रजी राठी यांचा दणदणीत विजय. प्रभाग तीन ब मधून सहाशे सोळा मतांनी घवघवीत यश. तेल्हारा नगरपालिकेच्या राजकारणात स्वबळावर सत्ता प्रस्थापित करणाऱ्यांसाठी कुटुंबाचा वारसा पुढे नेत यंदाच्या निवडणुकीत जितेंद्रजी राठी यांनी आपली ताकद पुन्हा एकदा सिद्ध केली आहे. गेल्या कित्येक निवडणुकांमध्ये मूलचंदजी राठी यांनी नगरपालिकेमध्ये स्वबळावर सत्ता मिळवत एक वेगळी ओळख निर्माण केली होती. त्याचप्रमाणे जितेंद्रजी राठी यांच्या आईनेही नगराध्यक्षपद भूषवून जनतेचा विश्वास संपादन केला होता. या मजबूत राजकीय पार्श्वभूमीच्या जोरावर यंदा प्रभाग क्रमांक तीन ब मधून जितेंद्रजी राठी यांनी उमेदवारी दाखल केली होती. मतमोजणी अंती त्यांनी सहाशे सोळा मते मिळवत दणदणीत विजय संपादन केला. विजयाची घोषणा होताच संपूर्ण प्रभागात उत्साहाचे वातावरण निर्माण झाले. या आनंदोत्सवात कार्यकर्ते, समर्थक व नागरिकांनी डीजेच्या निनादात गुलालाची उधळण करत भव्य मिरवणूक काढली. ठिकठिकाणी फटाक्यांची आतिषबाजी करत विजयाचा जल्लोष साजरा करण्यात आला. विजयानंतर बोलताना जितेंद्रजी राठी यांनी प्रभागातील सर्व मतदार नागरिकांचे मनःपूर्वक आभार मानले. हा विजय माझा नसून प्रभागातील जनतेचा आहे, असे सांगत त्यांनी या विजयाचे श्रेय प्रथम मतदार नागरिकांना तसेच भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी व कार्यकर्ते, हितचिंतकांना दिले. नगरसेवक पदावर निवडून आल्यानंतर DCN न्यूजशी बोलताना जितेंद्रजी राठी यांनी स्पष्ट शब्दात सांगितले की प्रभागातील पाणी, रस्ते, स्वच्छता, वीज, आरोग्य यासह कोणतीही समस्या असो, ती तात्काळ सोडवण्यासाठी आम्ही सदैव तत्पर राहू. नागरिकांच्या अपेक्षांवर खरा उतरून विकासाला गती देण्याचा निर्धारही त्यांनी व्यक्त केला. या विजयामुळे प्रभाग क्रमांक तीन ब मध्ये नव्या विकासाची आशा निर्माण झाली असून नागरिकांमध्ये समाधानाचे वातावरण आहे.